खाली एक नदी वाहत होती आणि त्याच वेळेला वरती झाडावरती काही माकडं बसलेली होती. संध्याकाळची अशीच वेळ होती आणि त्याच वेळेला आकाशवाणी आली, जो कोणी ह्या नदीमध्ये उडी मारेल तो राजा आणि राजपुत्र तयार होईल. मग तिथं दोन माकड माकड आणि माकडीन गप्पा मारत बसली होती झाडावरती. पटकन तिनं माकडीने काय केलं, पटकन उडी मारली. उडी मारल्यावर बाहेर आली, बेस्ट मध्ये अप्सरा तयार झाली ती. वाह, मागं बघते माझा राजपुत्र कुठं आहे? तर राजपुत्र कुठं होता? तो झाडावरच होता. अरे बेट्या, तू का उडी मारली नाहीस? ते काय म्हटलं माहितीये का, अगं माझ्या मनात शंका होती, उडी मारली आणि मी राजपुत्र झालो नाही तर. त्यावेळेला ती माकडीन म्हणते, अरे बेट्या, राजपुत्र झाला असतास का नाही झाला असतास, उडी मारली असते तर माकड होतास, माकड तर राहिला असतास. मित्रांनो, ही जिंदगी हे तुमचं काहीतरी आज नशीब आहे म्हणून आज तुम्ही इथं आलेला आहात. कारण तुमचं नशिबाची पाठीमागची जी आर्थिक साडेसाती, गरिबीची साडेसाती होती ती संपली आहे म्हणून तुम्ही इथं आलेला आहात. आजपर्यंत जसं जगत होता तसंच जगायला लागला तर त्या झाडावर बसलेल्या माकडासारखं राहणार. इथं तुम्ही निर्णय घ्या, काम चालू करा, तुम्हाला कुठलीही थांबवू शकत नाही. आणि इथं सपोर्ट सिस्टीम आहे. कंपनी एवढी अफलातून आहे, एवढी मोठी कंपनी आहे. या कंपनीचं जे ऑफिस आहे, मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे, ते एक लाख स्क्वेअर फूटचं आहे. एक लाख स्क्वेअर फूट म्हणजे शंभर गुंठे, आणि शंभर गुंठे म्हणजे काढलं तर अडीच लाख अडीच एकराचा एरिया. इथं तुम्हाला लाईव्ह बघू शकता. कंपनीचं जे कॉर्पोरेट ऑफिस आहे ते दादरला कंप भारताचा बुर्ज खलिफा म्हणून ज्याला ओळखलं जातं ती कोहिनूर स्क्वेअर, त्याच्या शेहेचाळीसाव्या मजल्यावरती तुम्हाला ऑफिस दिसेल. आणि अठ्ठेचाळीसाव्या मजल्यावरती शिल्पा शेट्टीचा बार आहे, बार म्हणजे आज एंट्री करताना तुम्हाला काहीतरी व्हीआयपी झालं असेल. एवढंच नाही आहे तर आर्थिक राजधानी, आपल्या देशाची राजधानी ती दिल्ली, दिल्लीला सुद्धा पंचवीस हजार स्क्वेअर फूटचं ऑफिस आहे. तर एवढ्या मोठ्या पद्धतीने या कंपनीचा प्रोफाईल आहे. एवढंच नाही तर तुम्ही मुंबईला गेला तर कंपनी बघायची आहे तर कंपनीचे बारा बंगलो आहेत. त्या बंगलोमध्ये राहण्याचा, खाण्याचा, चहा पाण्याचा, दोन वेळच्या जेवणाचा, बंगल्यापासून कंपनी बघण्याचा हा टोटली खर्च फक्त साडेसातशे रुपये. मुंबईला एका वेळेला जेवायला गेलात ना तरी चार पाचशे रुपये कुठे गेलेले कळत नाही. साधा हॉटेल खरं अगदी छोटंसं हॉटेल जरी घेतलं ना, एक दिवसाच्या मुक्कामाला नाही म्हटलं तर दोन तीन हजार रुपये जातील. तर हे कंपनीला कंपनीमध्ये सागर जोशी सर म्हणतात तुम्ही या कंपनी बघा. जे काही आता भारत सरकारनं जे काही डायरेक्ट सेलिंगचा तुम्हाला दिलेली फायदा आहे, जो दिलेला बेनिफिट आहे तो घ्या आणि लोकांच्या पर्यंत पोहोचवा. ह्या भारत सरकार ह्या आपल्या देशाला लागलेला जो काही बिमारीचा रोग आहे, बेरोजगारीचा रोग आहे, हे दोन जे बी आहेत ते दोन बी गाळून टाकायचे, बेरोजगारी आणि बिमारी.